पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू शहरासह तालुक्यातील दिव्यांगाच्या थकीत पगारी तात्काळ करण्यात याव्या, अशी मागणी दिव्यांग हक्क मोर्चा परभणी संघटनेच्या वतीने सेलूचे तहसीलदार यांच्याकडे सोमवार 3 मार्च रोजी एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. शासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या दिव्यांगाच्या पगारी रखडल्या असून त्या तात्काळ देण्यात याव्या, अशी मागणी एका निवेदनाद्वारे दिव्यांगाच्या वतीने सेलूचे नायब तहसीलदार विजय मोरे यांच्याकडे करण्यात आली आहे. मागील 4 महिन्यापासून पगारी झाल्या नाहीत, त्यामुळे सेलू तालुक्यातील दिव्यांगाच्या खात्यावर तात्काळ पगार जमा करण्यात याव्या, अशा मागण्याचे निवेदन दिव्यांग हक्क मोर्चा संघटनेचे जिल्हाप्रमुख गुलाबराव खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. यावेळी दिव्यांग हक्क मोर्चा संघटनेचे जिल्हाप्रमुख गुलाबराव खेडेकर, माजी नगरसेवक मनीष कदम, उपजिल्हाप्रमुख मोहनराव साखरे, उपतालुका अध्यक्ष ओमप्रकाश गात, तालुका संघटक चंद्रशेखर शिंदे, रामेश्वर पौळ, ओमप्रकाश घोडके, मुक्तीराम मगर, रमेश तोडे, संतोष साळवे, रामकिशन देशमुख, दीपक वानरे, बालिका ठोंबरे, अंजना गायकवाड, दुर्गा बेंद्रे आदी दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी व दिव्यांग बांधव यावेळी उपस्थित होते.